सोलापूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील 31 संवर्गातील एकूण 302 जागांसाठी 23,000 अर्ज आले आहेत. यासाठी राज्यातील 18 जिल्ह्यांमध्ये परीक्षा होणार आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या आस्थापनावरील विविध 31 संवर्गातील तब्बल 302 जागांसाठी होणाऱ्या भरतीकडं मोठ्या प्रमाणात सर्वांचं लक्ष लागून राहिलं असून 302 जागांसाठी तब्बल 23,430 अर्ज आले आहेत. महाराष्ट्र राज्यातील एकूण 18 जिल्ह्यातील 42 केंद्रांवर दिनांक 15, 16 आणि 17 फेब्रुवारी रोजी या भरतीसाठी परीक्षा होणार आहे. विविध 31 संवर्गातील पदं ही सरळ सेवा प्रवेशानं भरण्यात येत आहेत. त्यामुळं तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणं आवश्यक आहे. या भरती प्रक्रियेसाठी जाहिरात देण्यात आली होती आणि यामधून तब्बल 23,430 अर्ज प्राप्त झाल्याची माहिती पालिका प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. जवळपास 23,430 अर्ज आल्यानं नेमकी कोणाला संधी मिळणार हे आता परीक्षेच्या निकालावरूनच ठरणार आहे.